आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे उद्या ही एक वस्तू टाकायची आहे. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट ही नकारात्मक वाईट शक्ती दूर होईल आणि हा एक मंत्र बोलायचा आहे. तर ती कोणती गोष्ट आहे, कोणता मंत्र बोलायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. गुढीपाडव्याला बरेच जण नवीन व्यवसाय, नवीन बिझनेस, नवीन वस्तू, सोनं चांदी खरेदी करतात. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याला काही जण थोडं का होईना सोनं खरेदी करत असतात. साडेतीन मुहूर्तापैकी या मुहूर्ताला देखील मानलं जातं. तर गुढीपाडव्याला आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर आंघोळ केली तर आपल्या ज्या काही शरीरात नकारात्मकता आहे, आपल्या जे काही वाईट शक्ती आहे, जे काही साडेसात पिढ्या आपले सात पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते दूर होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते, म्हणजे नवीन वर्ष, मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते. गुढीपाडव्याला आपण बघा नवीन वस्तू, नवीन गाडी, नवीन बिझनेस, नवीन घर किंवा आपल्याला काही नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याची सुरुवात करत असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी बरेच जण सोनं खरेदी करतात किंवा एखादी गाडी खरेदी करतात. तर आपण सोनं खरेदी करणं जमलं नाही तर आपण कमळाची बी घरी आणायची आहे किंवा आपण घरी श्रीयंत्र, कुबेरयंत्र किंवा आपण ज्या पिवळ्या कवड्या आहेत त्या पिवळ्या कवड्या खरेदी खरू घरी खरेदी करून आणायच्या आहे. गुढीपाडव्याला बरेच जण नवीन व्यवसाय चालू करतात. गुढीपाडवा हा आपलं असं म्हटलं जातं की जेव्हा सीते सीतेचा राव रामाने म्हणजे राक्षसाचा वध केला होता त्यावेळेस सीता जेव्हा जेव्हा वनवास करून आली होती तेव्हा गुढीपाडवा हा सण साजरा केला गेला होता. तर गुढीपाडव्याच्या दिवशी बरेच जण खूप असे मोठे मोठे व्यवसाय चालू करतात. तर आपल्याला गुढीपाडव्याला गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे गुढीपाडव्या अगोदर कोणत्या वस्तू आपण घराबाहेर काढाव्या याचा व्हिडिओ देखील मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गुढीपाडव्याला कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहे, गुढीपाडव्याला कुणाला कुणी किती मागितलं तरी आपल्या घरातल्या कोणत्या वस्तू द्यायच्या नाही. तर बघा की कुणी किती आग्रह केला तरी आपल्या घरातील ह्या वस्तू कुणाला द्यायच्या नाही, कारण की त्यामध्ये माता लक्ष्मी साक्षात वास करते. पांढऱ्या वस्तू म्हणजे दही, मीठ, तांदूळ ह्या तीन वस्तू कुणालाही गुढीपाडव्याच्या दिवशी घरातून देऊ नका. आपली लक्ष्मी काढता पायी गेल, घरातून लक्ष्मी निघून जाईल, त्यासाठी ह्या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. तर बघा उद्या गुढीपाडवा आहे तर उ उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. तर सर्वात पहिले सकाळी श आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करायचे आहे किंवा सूर्योदयापूर्वी उठून लगेच आंघोळ करायचे आहे. आंघोळ करण्यात गेल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे तर थोडंसं गंगाजल असेल तर ते टाका, ते जर नसेल तर गोमूत्र टाका. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाचे पानं टाकायला विसरायचे नाही. कडुलिंब हा नकारात्मकता, वाईट शक्ती किंवा जे काही वाईट आहे त्या वाईट आहे आपल्या शरीरामध्ये त्या वाईट गोष्टी दूर करतात, त्यामुळे ह्या वस्तू टाकायच्या आहे. गंगाजल नाही तर गोमूत्र किंवा कडुलिंबाचे पानं आणि थोडेसे काळे तीळ आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आणि त्यासोबत थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. आपल्या कुंडलिकेतील बघा, आपल्याला जर उद्या मंगळवार आलेला आहे आणि उद्या आपल्या कुंडलिकेत मंगळ ग्रह असेल तर तो दूर होण्यासाठी आपल्याला काळे तीळ देखील टाकायचे आहे. पितृदोष असतील ते दूर होण्यासाठी काळे तीळ, चिमूटभर हळद टाकायचे आहे आणि त्यासोबत आपल्याला या सर्व वस्तू टाकल्यानंतर थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी खडे मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला किंवा आंघोळ करत असताना आपल्याला हा एक मंत्र बोलायचा आहे. आंघोळ करत असताना आपल्याला ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा हळद टाकताना ओम नमो विष्णुदेवाय विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा जप करत आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपण बाथरूममध्ये असणार आहोत तेव्हाच आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवताय नमः असा अर्घ्य देऊन आपण नमस्कार करायचा आहे आणि मग बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर आपण नवीन कपडे परिधान करायचे आहे. पिवळा रंग, लाल रंग, असा आपण हिरवा रंग असे जे काही शुभ रंग आहे ते कपडे परिधान करायचे आहे आणि आपण गुढी उभारायची आहे, देवपूजा करायची आहे. आपल्या दारामध्ये आपण सडा रांगोळी करून घ्यायची आहे. पुरुषांनी गुढी उभारायची तयारी करायची आहे. तर अशा प्रकारे उद्या नऊ एप्रिल गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करा. नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती दूर होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. आणि आंघोळ करताना आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे, ओम नमो विष्णुवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर नक्कीच उद्या गुढीपाडव्याला साडेतीन मुहूर्तापैकी या मुहूर्ताला धरले जाते. तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करा आणि तुम्हाला नवीन व्यवसाय, नवीन बिझनेस किंवा नवीन गोष्टी खरेदी करायच्या असेल तर करा. तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र नसेल, कुबेर यंत्र नसेल, कवड्या नसतील तर त्या देखील तुम्ही खरेदी करू शकता किंवा तुम्ही काही खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही चिमूटभर धने किंवा पाच रुपयाचे धने देखील घरी खरेदी करून आणू शकता किंवा पिवळी हळद तुम्ही घरी खरेदी करून आणू शकता. अशाने देखील माता लक्ष्मी प्रसन्न होऊन कायमस्वरूपी आपल्या घरात स्थिर राहील. यासाठी ह्या वस्तू तुम्हाला शक्य असेल तर खरेदी करा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.